नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V S Education या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकातील If या पोयमचे appreciation. Title. The title of the poem is If. Poet. The poet of the poem is Rudyard Kipling. Rhyming scheme. The rhyming scheme of the poem is A A A A B C B C. Figures of speech. Alliteration. Example, with sixty seconds worth of distance run. मित्रांनो, या ओळीमध्ये सिक्स्टी व सेकंद या शब्दांच्या सुरुवातीला एस हे अल्फाबेट आलेले आहे, म्हणून येथे ॲलिटरेशन हे फिगर्स ऑफ स्पीच होते. Repetition. And yet don't look too good nor talk too wise. या ओळीमध्ये टू हा शब्द रिपीट झालेला आहे, त्यामुळे या ओळीमध्ये रिपिटेशन हे फिगर ऑफ स्पीच होते. Central idea. The central idea of the poem is that the advice given by father to his son. या कवितेमध्ये वडिलांनी त्यांच्या मुलाला सल्ला दिलेला आहे. In this poem the father is telling his son what qualities he should have to be a good human being. या कवितेमध्ये एक चांगला माणूस होण्यासाठी कोणते गुण असावेत हे वडील आपल्या मुलाला सांगत आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेल सबस्क्राईब करा.